आकाशवाणी नागपुर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ एकाच अर्जाद्वारे मिळण्यासाठी शेतकरी बांधवांनी महा DBT पोर्टलवर आपले अर्ज माहितीसह 31 डिसेंबरपर्यंत सादर करावेत, असं आवाहन कृषीमंत्री दादाजी भुसे यांनी केलं आहे. 31 डिसेंबरपर्यंत प्राप्त सर्व अर्ज लॉटरीसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. नियमबाह्य भरमसाठ शैक्षणिक शुल्कासंदर्भात शिक्षण संस्था आणि पालक संघर्ष अडचणी राज्यभर असून नागपूरच्या नारायण विद्यालयाकडून 6 कोटी 59 लाख अतिरिक्त शुल्क वसुलीचे आदेश शिक्षक उपसंचालकांनी नुकतेच काढले आहे. आम्ही राज्य शासन म्हणून अशा पालकांसोबत आहोत, असं राज्याचे शैक्षणिक राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आज नागपुरात पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. नागपूरच्या 15 तर मुंबईतील 3 शाळांवर अशा प्रकारच्या कार्यवाही असून अशा संस्थांविरोधात आम्ही न्यायालयातही लढाई देऊ, असं कडू म्हणालेत. शैक्षणिक सत्र 2021-22 करिता नवीन महाविद्यालय अभ्यास पाठ्यक्रम, विषय, विद्याशाखा तसंच अतिरिक्त तुकड्यांकरिता अर्ज मागविण्याबाबत जाहिरात प्रकाशित झाली असून अंतिम तारीख 31 डिसेंबर 2020 असल्याचं संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीनं कळविण्यात आलं आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2021 करिता इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत 29 डिसेंबर 2020 पर्यंत, तर इयत्ता 8वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 9वीच्या रिक्त जागांसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2020 पर्यंत वाढविण्यात आली आहे. प्रवेश परीक्षेसाठी www.navodaya.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करता येईल. सहकार क्षेत्रातील अग्रणी तसंच महाराष्ट्राचे माजी सहकार आणि वस्त्रोद्योग मंत्री जयप्रकाश रावसाहेब दांडेगावकर यांची आज राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ नवी दिल्लीच्या अध्यक्षपदी निवड झाली. ही निवड महासंघाच्या संचालक मंडळाच्या 214व्या शिखर बैठकीत एकमतानं करण्यात आली. नागपूर शहरात कोरोनाचे आज 444 नवीन रुग्ण आढळून आलेत. एकूण रुग्णसंख्या 1,19,221 वर पोहोचली आहे. तर आज 358 कोरोनाबाधित रुग्ण बरे झाले असून बरे झालेल्या रुग्णांची संख्या ही 1,09,406 इतकी झाली आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या दरम्यान ॲडलेड इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या पहिल्या डावात भारतानं ऑस्ट्रेलियावर 53 धावांची आघाडी मिळवली आहे. आजचा खेळ संपला तेव्हा भारतानं पृथ्वी शॉची विकेट गमावून 1 बाद 9 धावा केल्या आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.